नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सायन्सचा एक टॉपिक स्टार्ट केला आहे आणि सोर्स म्हणून मी पुस्तक वापरत आहे. आदरणीय डॉक्टर सचिन बसके सरांचं सायन्सचे जे पुस्तक आहे त्याच्यातून मी काय शिकवणार आहे, वनस्पतींचे वर्गीकरण, CLASSIFICATION OF PLANTS. ठीक आहे, तर बघा प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे. आपण मागील प्रकरणात पंचसृष्टीचे वर्गीकरण पाहिले. या प्रकरणात आपण सृष्टी वनस्पती अभ्यासणार आहोत. बघा, मी स्टार्ट करताना पंचसृष्टीचं वर्गीकरण आधी घेणार होती, पण एका स्टुडंटची कमेंट होती की त्यांना CLASSIFICATION OF PLANTS आणि CLASSIFICATION OF ANIMALS पाहिजे आहे. तर मग त्याच्यासाठी आपण आधी हे दोन टॉपिक आधी कंप्लीट करू, त्याच्यानंतर तो टॉपिक कंप्लीट करू. कोणता? पंचसृष्टीचं वर्गीकरण. हां, नीट लक्षात घ्या. मागील प्रकरणात पंचसृष्टीचं वर्गीकरण पाहिलं, या प्रकरणात आपण सृष्टी वनस्पती अभ्यासणार आहोत. पूर्वीच्या वर्गीकरणात कवके आणि काही प्रोटिस्टा यांना वनस्पती सृष्टीत समाविष्ट करण्यात आले होते. कोणाला? कवके आणि प्रोटिस्टा हे कोण? तर जे पंचसृष्टीपैकी आहेत. हां, पंचसृष्टी कोणत्या कोणत्या याच्यात डिवाइड आहे एकदा आपण बघून घेऊ. ठीक आहे, म्हणजे मग हे बघा, फाईव्ह किंगडम CLASSIFICATION जे काही दिलेलं आहे ते आपण बघून घेऊ. बघा, जे पंचसृष्टीचं म्हणजे हा सेपरेट टॉपिक आपल्याला बघायचा आहे जो खूप महत्त्वाचा आहे. पण जस्ट तुम्हाला आता जे काही पंचसृष्टीचं वर्गीकरण आहे ते कोणकोणते आहे ते तुम्हाला फक्त दाखवून देते. ते बघा. बघा, व्हिटाकर यांची पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत, five kingdom system of Whittaker. हां, सृष्टी मोनेरा, किंगडम मोनेरा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सृष्टी प्रोटिस्टा, किंगडम प्रोटिस्टा, त्यानंतर सृष्टी कवक, किंगडम फंगाय, त्यानंतर वनस्पती सृष्टी, किंगडम प्लांटी आणि किंगडम ॲनिमेलिया. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मला तुम्हाला दाखवायचं होतं. मग त्यांनी आता याच्यात म्हटलं काय आहे की एक दोन मिनिट, मागील प्रकरणात आपण पंचसृष्टीचे वर्गीकरण पाहिले, या प्रकरणात आपण सृष्टी वनस्पती अभ्यासणार आहोत. पूर्वीच्या वर्गीकरणात कवके आणि काही प्रोटिस्टा यांना वनस्पती सृष्टीत समाविष्ट करण्यात आले होते, परंतु RH Whittaker यांनी पंचसृष्टीचे वर्गीकरण केल्यामुळे वनस्पती सृष्टी ही आता ठराविक झाली आहे. कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण केले. याच्यात दोन प्रस्तावनेमध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा. काय म्हटलं आहे? कवके आणि काही प्रोटिस्टा, कवके आणि काही प्रोटिस्टा यांना वनस्पती सृष्टीत समाविष्ट करण्यात आले होते. ठीक आहे, त्याच्यानंतर कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाने प्रथम वनस्पतींचं शास्त्रीय वर्गीकरण केलेलं आहे. हां, या दोन गोष्टी नीट लक्षात ठेवा. आता बघा थोडक्यात किंगडम प्लांटीविषयी काय काय दिलेलं आहे ते आपण एक 3-4 ओळी आहे त्या फक्त बघून घेऊ, म्हणजे आपलं थोडं लेक्चर परिपूर्णतेकडे चालल्या जाईल. हां, बघा, सृष्टी वनस्पती, किंगडम प्लांटी. या सृष्टीतील सर्व सजीव काय बहुपेशीय असतात व सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. स्वयंपोषी व अचल असतात. अचल म्हणजे काय? न हलणारे, एका जागी थांबणारे. हां, स्वयंपोषी व अचल असतात. इतर सर्व सजीवांसाठी हे अन्नाचे प्रमुख स्रोत आहेत. वनस्पतीच्या वर्गीकरणाचे श्रेय कोणाला जाते? कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाला जाते. या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण पुढे बघूया वनस्पतींचे वर्गीकरण. 1883 साली एचर या शास्त्रज्ञाने वनस्पती सृष्टीचे वर्गीकरण दोन उपसृष्टीत केले. जर कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाच्या विषयी काय म्हटलंय? प्रथम वनस्पतींचे शास्त्रीय वर्गीकरण करणारा कार्ल लिनियस. एचरने काय केलं आहे? वनस्पती सृष्टीचे वर्गीकरण दोन उपसृष्टीत केले आहे 1883 साली. काय उपसृष्टी आहे? अबीजपत्री आणि बीजपत्री. अबीजपत्रीला म्हणतात क्रिप्टोगॅमी, बीजपत्रीला म्हणतात फिनेरोगॅमी. आता दोन्ही नावं लक्षात ठेवायची असतील आणि लक्षात राहत नसेल कशाला काय म्हणतात तर बघा, अबीजपत्रीचा ए घेतला आहे, क्रिप्टोगॅमीचा सी घेतला आहे आणि इथे बीजपत्रीचा बी घेतला आहे, फिनेरोगॅमीचा पी घेतलेला आहे. मग AC आणि BP, ACत बसलं की BP वाढणार नाही असं लक्षात ठेवा. मग ए फॉर अबीजपत्री, C for cryptogamy, B for बीजपत्री, P for phanerogamy असं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा. आता हे एवढं कशासाठी सांगते आहे, कधी कधी आयोग काय करतं, फक्त क्रिप्टोगॅमीच देईल. मग क्रिप्टोगॅमी देताना तो मराठीत पण क्रिप्टोगॅमीच देतो आयोग. मग इंग्लिशमध्ये तर तो शब्द देईलच, पण मराठीत लिहिताना क्रिप्टोगॅमी म्हणून देईल. मग आपल्याला माहिती पाहिजे क्रिप्टोगॅमी म्हणजे काय, अबीजपत्री. ठीक आहे, उपसृष्टी आता अबीजपत्री आपण बघणार आहोत. काय बघणार आहोत? अबीजपत्री. उपसृष्टी अबीजपत्री हे अपुष्प वनस्पती असून यांना बिया येत नाही, तर बीजाणूंमार्फत यांचे प्रजनन होते. यांच्यात लैंगिक अवयव दिसत नाही. उपसृष्टी अबीजपत्रीचे RH Whittaker यांनी 3 विभागात डिव्हिजन केले आहे. बघा, वनस्पती सृष्टीचे वर्गीकरण 2 उपसृष्टीत करणारे कोण? 1883 साली एचर. मग कोणते केले? क्रिप्टोगॅमी, फिनोरोगॅमी. मग आता आपण क्रिप्टोगॅमी बघतो आहोत. त्याच्यात काय म्हटले मग त्यांनी? हे अपुष्प वनस्पती आहेत, मग यांना बिया येत नाही, प्रजनन कशामार्फत होतं? बीजाणूंमार्फत होतं आणि लैंगिक अवयव नसतात. या 2-4 गोष्टी लक्षात ठेवा. बघा, अपुष्प वनस्पती असतात, बिया येत नाहीत, लैंगिक अवयव नसतात. मग प्रजनन कशामार्फत होतं? बीजाणूंमार्फत होतं. उपसृष्टी अबीजपत्रीचे RH Whittaker यांनी 3 विभागात विभागात विभाजन केले आहे.
मग अबीजपत्रीचं पण विभाजन तीन याच्यात कोणी केलं आहे? तर RH Whittaker यांनी केलेलं आहे. काय? थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. आता बघा, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आयोगाला एकदा सायन्सवर जो CSATला पॅरेग्राफ आला होता तो याच्यावर आला होता, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, पुढे बघा थॅलोफायटा. हां, शैवाळ गोड्या पाण्यात, खाऱ्या पाण्यात, बर्फावर, आर्द्र मृदेत तसे काही प्राण्यांच्या शरीरावर वाढतात. आता आपण काय बघतोय? थॅलोफायटा. थॅलोफायटा स्टार्ट केलं आहे आणि आज फक्त थॅलोफायटाच बघायचं आहे. शैवाळ गोड्या पाण्यात, खाऱ्या पाण्यात, बर्फावर, आर्द्र मृदेत तसेच काही प्राण्यांच्या शरीरावर वाढतात. शैवाळ एकपेशीय तसेच बहुपेशीय असतात. एकपेशीय पण असतात आणि बहुपेशीय पण असतात. परंतु एकपेशीय शैवाळ क्लॅमिडोमोनास हे काय असतं? मोटाईल, म्हणजे हालचाल करणारं, म्हणजे ते हालचाल करू शकतं. आणि क्लोरेला नॉन मोटाईल, एका जागी स्थिर असणारं. हे प्रोटिस्टा वर्गीकरणात येतात. यांना वनस्पतींचे पूर्वज मानले जातात. आता इथे एक MCQ आपला काय तयार होतो, कोणाला वनस्पतींचे पूर्वज मानले जातात? तर बघा काय नावं पाहिलं आपण, एकपेशीय शैवाळ कोणतं? क्लॅमिडोमोनास, क्लोरेला नॉन मोटाईल. हां, हे प्रोटिस्टा वर्गीकरणात येतात. हे दोन्ही पण नीट लक्षात ठेवा. क्लॅमिडोमोनास आणि क्लोरेल्ला. बघा थॅलोफायटा बघत आहोत. शैवाळ एकपेशीय तसेच बहुपेशीय असतात, परंतु एकपेशीय शैवाळ मग क्लॅमिडोमोनास नाव लक्षात ठेवा, क्लोरेल्ला नाव लक्षात ठेवा. यांना हे कोणत्या वर्गीकरणात येतात? प्रोटिस्टामध्ये येतात. ठीक आहे, यांना वनस्पतीचं काय म्हणतात? पूर्वज म्हणतात. उद्या जर विचारलं वनस्पतीचं पूर्वज कोणाला म्हणतात तर क्लॅमिडोमोनास आणि क्लोरेल्ला. रचनेनुसार धागासारखे शैवाळ सर्वाधिक आढळतात. हां, फिलामेंटस शैवाळ सर्वाधिक आढळतात. यामध्ये प्रामुख्याने शैवाळांचा समावेश होतो, म्हणून यांना शैवाळांचा विभाग म्हणूनही ओळखलं जातात. कोणाला? तर थॅलोफायटाला काय म्हणून ओळखला जातो? तर शैवाळांचा विभाग म्हणूनही तो ओळखला जातो. यामध्ये प्रामुख्याने शैवाळांचा समावेश होतो, म्हणून यांना शैवाळांचा विभाग म्हणूनही ओळखलं जातं. पुढे बघा, या वनस्पतींचे शरीर म्हणजे थॅलोफायटामध्ये जे येतात या वनस्पतींचे शरीर कसं असतं? साधं, मऊ, तंतुरूपी. आता नाही काही तुमच्या लक्षात राहिलं तर एवढंच लक्षात ठेवायचं, थॅलोफायटामध्ये येतं शैवाळ, मग शैवाळ लक्षात राहिलं की मग तुमच्या लक्षात राहील कसं असतं ते, मऊ असतं, नंतर तंतुरूपी असतं, साधं असतं. हं, मग या वनस्पतींचे शरीर साधे, मऊ व तंतुरूपी असते. तसेच मूळ, खोड, पान असे अवयव नसतात. एक फक्त गोष्ट व्हिज्युअलाइज केली की आपल्याला थॅलोफायटाविषयी लक्षात राहायला सोपं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर हां, पाण्यात आढळणाऱ्या स्वयंपोषी व संवहनी संस्था नसणाऱ्या वनस्पती होय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे बघा, पाण्यात आढळणाऱ्या स्वयंपोषी व संवहनी संस्था म्हणजे व्हास्क्युलर सिस्टीम नसणाऱ्या वनस्पती ह्या आहेत. नसणाऱ्या म्हटलं आहे, ठीक आहे, संवहनी संस्था नसणाऱ्या. त्याच्यानंतर शैवाळांची पेशी भित्तिका दोन आवरणांनी बनलेली असते, बाहेरून पेक्टिन आणि आतून सेल्युलोज. हां, बाहेरून पेक्टिन, आतून सेल्युलोज. शैवाळांची पेशी भित्तिका दोन आवरणांनी बनलेली असते, पेक्टिन आणि सेल्युलोज. हां, त्याच्यानंतर सर्व प्रकारच्या शैवाळांमध्ये क्लोरोफिल ए, कॅरोटीन व झॅन्थोफिल हे रंगद्रव्य असतात. हां, या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. क्लोरोफिल, कॅरोटीन आणि झॅन्थोफिल हे रंगद्रव्य असतात. जगातील एकूण प्रकाश संश्लेषणापैकी 90% प्रकाश संश्लेषण हे शैवाळांमार्फत होते. हां, शैवाळ हे नाव लिनियस या शास्त्रज्ञाने दिले. शैवाळ हे नाव कोणी दिले? लिनियस या शास्त्रज्ञाने दिले. तर शैवाळांच्या अभ्यासाला फायकोलॉजी असे म्हणतात. मॉरिस या शास्त्रज्ञाला शैवाळांचा जनक असे म्हणतात. तर लाइंगर यांना भारतीय फायकोलॉजीचा जनक असे म्हणतात. बघा, एवढ्या ह्याच्यात किती नावं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. बघा, शैवाळ हे नाव लिनियस या शास्त्रज्ञाने दिले. शैवाळ हे नाव लिनियस या शास्त्रज्ञाने दिले. शैवाळांच्या अभ्यासाला काय म्हणता? फायकोलॉजी. आता आपण काय, आता आपल्याला कसं वाटेल शैवाळ नाव मराठीत आहे, लिनियस कसं काय नाव देईल असं आपण विचार करू ना. मग आपण काय करायचं, लक्षात ठेवायचं शैवाळ हे नाव जरी मराठी असलं, हे नाव लिनियस या शास्त्रज्ञाने दिले असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. ठीक आहे. तर शैवाळांच्या अभ्यासाला काय म्हणतात? फायकोलॉजी. नंतर मॉरिस या शास्त्रज्ञाला काय म्हणतात? शैवाळांचा जनक. शैवाळ हे नाव देणारा कोण? लिनियस. नंतर मॉरिस या शास्त्रज्ञाला काय म्हणतात? शैवाळांचा जनक म्हणतात. लाइंगर यांना काय म्हणतात? भारतीय फायकोलॉजीचा जनक म्हणतात. लाइंगर यांना भारतीय फायकोलॉजीचा जनक म्हणतात. पुढे बघा, हां, आता हे बघून घ्या. उल्वा, स्पायरोगायरा, सरगॅसम, रोडोफायसी, कारा हे काय आहे? शैवाळांची, विविध शैवाळांचे जे प्रकार आहेत त्याची ही उदाहरणं आहेत. आता आपल्याला शैवाळांचे जे चार प्रकार पडतात ना, ते चार प्रकार बघायचे आहेत. बघा, हिरवं शैवाळ म्हणजे क्लोरोफायसी किंवा ग्रीन अल्गी, तपकिरी शैवाल म्हणजे फिओफायसी म्हणजे ब्राऊन अल्गी, लाल शैवाल म्हणजे रोडोफायसी म्हणजे रेड अल्गी आणि पिवळे शैवाल म्हणजे झांथोफायसी म्हणजे पिवळे शैवाल. ठीक आहे. आता बघा, हे जे आहे ना, हे ग्रीक वर्ड जे आहे ना, त्याच्यावरून हे नावं आलेले आहेत. जर आपल्याला क्लोरो किंवा फिओफायसी, झांथोफायसी, रोडो तर यांचे जर आपल्याला अर्थ माहिती असेल तर आपल्याला आता फायसी म्हणजे काय तर शैवाळ, हां, मग हे लक्षात ठेवा. मग बघा, फिओचा अर्थ काय होतो? तपकिरी किंवा ब्राऊन. तपकिरी म्हणजे डार्क कलरचं किंवा ब्राऊन कलरचं. मग त्याच्यावरून फिओफायसी म्हणजे ब्राऊन अल्गी. त्याच्यानंतर झांतोफायसी, याच्यात झांतो म्हणजे काय? झांतोचा अर्थ होतो ग्रीक भाषेत पिवळ्या रंगाचं, फायसी म्हणजे काय? शैवाळ. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. हां, असंही विचारलं जातं कोणत्या याला कोणतं शैवाळ म्हणतात. तर बघा, हिरवं शैवाळ क्लोरोफायसी म्हणजे काय? ग्रीन अल्गी. फिओफायसी म्हणजे ब्राऊन अल्गी, झांतोफायसी म्हणजे पिवळा शैवाल आणि रोडोफायसी म्हणजे रेड अल्गी किंवा लाल शैवाल. या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण हा जो चार्ट आहे हा बघून घेऊ, पण त्याच्यापूर्वी आपण सगळ्यात आधी शैवाळांचं महत्त्व काय आहे हे बघू आणि मग सगळ्यात शेवटी त्या चार्टकडे जाऊ आणि मग पुढच्या लेक्चरमध्ये आपण ब्रायोफायटा स्टार्ट करूया. ठीक आहे. बघा, शैवाळांचे महत्त्व. प्रकाश संश्लेषणामार्फत पृथ्वीवरील निम्मे कार्बन डायऑक्साईडचे स्थिरीकरण करतात. प्रकाश संश्लेषणामार्फत पृथ्वीवरील निम्मे CO2चे स्थिरीकरण करतात आणि पाण्यातील O2 प्रमाण वाढवतात. पाण्यातील ते प्राथमिक उत्पादक आहेत. शैवाळांच्या 70पेक्षा जास्त जाती खाद्यपदार्थ म्हणून वापरल्या जातात. बघा, खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ पॉर्फायरा, लॅमिनारिया, सरगॅसम. अगार निर्मितीसाठी जेलिडियम आणि ग्रॅसिलरिया या लाल शैवाळांचा उपयोग केला जातो. अगारचा उपयोग सूक्ष्मजीवांची वाढ, जेली, आईस्क्रीमच्या निर्मितीत केला जातो. आता याच्यातल्या खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हां, बघा, शैवाळांच्या 70पेक्षा जास्त जाती खाद्यपदार्थ म्हणून वापरल्या जातात. मग खाद्यपदार्थ म्हणून वापरल्या जाणाऱ्या कोणत्या आहेत? पॉर्फायरा, लॅमिनेरिया, सरगॅसम. हं, या नावं लक्षात ठेवा. नंतर बघा, एक अगार निर्मितीसाठी कशाचा वापर केला जातो? तर जेलिडियम आणि ग्रॅसिलरिया. पण हे काय आहेत? तर रेड अल्गी आहेत. हां, अगार निर्मितीसाठी रेड अल्गीचा वापर करतात आणि नावं काय आहेत? जेलिडियम आणि ग्रॅसिलरिया. त्याच्यानंतर अगारचा उपयोग सूक्ष्मजीवांची, मग आता अगारचा उपयोग कशासाठी होतो? तो सूक्ष्मजीवांची वाढ, त्याच्यानंतर जेली, आईस्क्रीम निर्मितीत केला जातो. ह्या गोष्टी जरा लक्षात ठेवा. एकेका वाक्यात खूप सारे MCQ लपलेले आहेत, एवढं लक्षात राहील. आता आपण पुढे बघूया हिरवे शैवाळ, तपकिरी शैवाळ आणि लाल शैवाळ. हं, याच्यात कोणतं शैवाळ दिलेलं नाही आहे कंपॅरिझनमध्ये, पिवळं शैवाळ दिलेलं नाही आहे. जस्ट एक लक्षात राहावं म्हणून अशा बारीक सारीक गोष्टी सांगत असते. बघा आता, हिरवे शैवाल म्हणजे ग्रीन अल्गी, तपकिरी शैवाल म्हणजे ब्राऊन अल्गी म्हणजे फिओफायसी, हे क्लोरोफायसी आणि लाल शैवाल म्हणजे रोडोफायसी, रेड अल्गी. हां, बघा, बहुत करून आता मी प्रत्येक वेळेस मी आता तुम्ही ह्या चार्टकडेच लक्ष द्या. मी प्रत्येक वेळेस असं म्हणणार नाही की आता हिरवे शैवाल, तपकिरी शैवाल. ठीक आहे, माझा हात जसा जिथे जिथे फिरेल त्यानुसार तुम्ही लक्ष द्या. बघा, हिरवे शैवाल बहुत करून गोड्या पाण्यात आढळते. बघा, आता बहुत करून म्हटलं आहे त्यांनी, म्हणजे फक्त गोड्या पाण्यातच आढळतं का? नाही, खाऱ्या पाण्यात पण आढळू शकतं. पण बहुत करून हिरवे शैवाळ कुठे? गोड्या पाण्यात आढळतं. नंतर तपकिरी शैवाल बहुत करून खाऱ्या पाण्यात आणि लाल शैवाळ बहुत करून खाऱ्या पाण्यात. पण गोड्या पाण्यात आढळणारं शैवाल कोणतं? तर हिरवं शैवाल. एवढं नीट लक्षात ठेवा. बहुत करून गोड्या पाण्यात आढळणारं शैवाल कोणतं? हिरवं शैवाल. तपकिरी शैवाल आणि लाल शैवाल बहुत करून कशात आढळतं? खाऱ्या पाण्यात आढळतं. एवढं लक्षात राहील. आता पुढे बघा, यांची रचना, हिरव्या शैवाल यांची विविध रचना असतात. एकपेशीय धाग्यासारखे समूहाने राहणारे असतात. हां, तपकिरी शैवालविषयी यांची केवळ धाग्यासारखी फिलामेंटस रचना असते आणि लाल शैवालमध्ये यांची केवळ धाग्यासारखी फिलामेंटस रचना असते. पुढे बघा, हिरवे शैवाळ यांच्यामध्ये पेशीभित्तिकेत सेल्युलोजसोबत पेक्टिन असते. याच्यात आपण एक बघितलेलं की शैवाळांची पेशीभित्तिका दोन आवरणांनी बनलेली असते. कोणतं? बाहेरून पेक्टिन, आत सेल्युलोज. हां, तर त्याचाच इथे संबंध आलेला आहे. हिरवे शैवाळांमध्ये काय म्हटलं? यांच्या पेशीभित्तिकेत सेल्युलोजसोबत काय असतं? पेक्टिन असतं, क्लोरोफिल ए बी असतं. त्याच्यानंतर तपकिरी शैवालमध्ये यांच्या पेशीभित्तिकेत सेल्युलोजसोबत अल्गिन असतं. बघा, काही गोष्टी वेगळ्या आहेत. अल्गिन असते, क्लोरोफिल ए आणि सी असते. आणि लाल शैवालमध्ये बघा, यांच्या पेशीभित्तिकेत सेल्युलोजसोबत काराजिन असते, क्लोरोफिल ए डी असते. पुढे बघा, हिरव्या शैवाळांमध्ये यांच्यात प्युरिनॉइड असतो, तपकिरी शैवाळांमध्ये यांच्यात तपकिरी फ्युकोडॉन्थिन असतो आणि लालमध्ये फायकोइरिथ्रिन असतं. पुढे बघा, हिरव्यामध्ये यांच्यात स्टार्च स्वरूपात अन्नसाठा होतो, तपकिरीमध्ये यांच्यात लॅमिनारिसा स्टार्च व मॅनिटॉलच्या स्वरूपात अन्नसाठा होतो आणि लालमध्ये यांच्या फ्लोरिडीन स्टार्चच्या स्वरूपात अन्नसाठा होतो. हिरवे शैवाळांमध्ये यांच्यात खंडीभवन म्हणजे फ्रॅगमेंटेशन हे शाकीय प्रजनन असते. तपकिरीमध्ये यांच्यात खंडीभवन असते, लालमध्ये खंडीभवन असते. ठीक आहे. हिरव्या शैवाळांमध्ये यांच्यात लैंगिक प्रजनन असते, यांच्यातही लैंगिक प्रजनन असते आणि यांच्यातही लैंगिक प्रजनन असते. पुढे बघा, हिरवे शैवाळ उदाहरणार्थ गोड्या पाण्यातील बघू. हिरवे शैवाळ स्पायरोगायरा, कारा, थुलोथ्रिक्स, वॉल्वॉक्स, झायग्नेमा, क्लॅमिडोमोनास. हां, आणि खाऱ्या पाण्यातील ॲसिटाबुलरिया, उल्वा आणि कॉर्लेर्पा. इकडे बघा, तपकिरीमध्ये उदाहरणार्थ इक्टोकार्पस, सरगॅसम, फ्युकस, लॅमिनारिया आणि डिक्टॉइटा. आता इथे आपण सरगॅसम कुठे बघितलं होतं बघा, सरगॅसम इथे बघितलं होतं ना की खाद्यपदार्थ म्हणून वापरला जाणारा कोणता? सरगॅसम. मग हा कोणता आहे? किंवा लॅमिनारिया पण बघा, हे कोणते आहे पण सरगॅसम आणि लॅमिनेरिया कोणते आहेत? तर तपकिरी शैवाळ आहेत, हे पण लक्षात ठेवा. तपकिरी, हां, तपकिरी आणि लालमध्ये कन्फ्यूज करून घेऊ नका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा लाल शैवाळांमध्ये बघा Chondrus, Gelidium, Polysiphonia, Porphyra, Gracilaria, Batrachospermum, गोड्या पाण्यातील लाल शैवाळ. हां, आता बघा याच्यातले काही आलेले आहेत. फॉर एक्झाम्पल जेलिडियम, त्याच्यानंतर पॉर्फायरा, त्याच्यानंतर बघा ग्रॅसिलरिया. तर आता बघा इथे अगार बनवण्यासाठी जेलिडियम आणि ग्रॅसिलरिया, जेलिडियम आणि ग्रॅसिलरिया यांचा वापर केला जातो आणि ते कोणते सांगितले होते? लाल शैवाळ. त्याच्यानंतर पॉर्फायरा एक दिलं होतं, मग पॉर्फायरा पण खाद्यपदार्थ म्हणून वापरतो, मग ते कोणतं आहे? लाल शैवाळ. ठीक आहे, एवढं डीप तर आयोगाने विचारायला नको, पण तरी दिसतंय आपल्याला, तर आपण काही काही गोष्टी बघून घेत जाऊ. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. बघा मी फक्त आज 1.5 पेज घेतलेलं आहे, हां, आणि त्याचेच 19-20 मिनटं होत आलेले आहेत. तर त्यामुळे तुम्हाला गांभीर्य समजत असेल या गोष्टीचं की कशा पद्धतीने आपल्याला पुढे पुढे करावं लागेल आणि सायन्स कशा पद्धतीने आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. त्यामुळे मग त्याचं गांभीर्य लक्षात राहू द्या. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.